दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
14 जानेवारी रोजी Nashik महानगरपालिकेच्या आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांनी शहरातील पार्किंग व्यवस्थेत सुधारणा करण्यासाठी महत्त्वपूर्ण पावले उचलले आहेत. शहराच्या विकासाच्या दृष्टीने हे अत्यावश्यक असून आयुक्तांनी प्रस्तावित 33 वाहनतळांपैकी काही महत्त्वाच्या ठिकाणांना भेटी देत आढावा घेतला. यामध्ये कॅनडा कॉर्नर येथील अघोरा पार्क, मुंबई नाका येथील शताब्दी हॉस्पिटलचे वाहनतळ आणि पंचवटी येथील रिद्धी सिद्धी अपार्टमेंटचे वाहनतळ आदींचा यात समावेश होता. या वाहनतळांचे विकास खाजगी विकासांद्वारे करण्यात आले असून त्यांनी प्रत्यक्ष पाहणी केली. याशिवाय महाकवी कालिदास कला मंदिर, शालिमार परिसर, गाडगे महाराज पुलाजवळील प्रस्तावित वाहनतळ, रामकुंड परिसर आणि गंगापूर रोड येथील वाहनतळ या जागांची देखील पाहणी करण्यात आली. आयुक्त खत्री यांनी सिंहस्थ महापर्व आणि वाढत्या पार्किंग समस्येच्या अनुषंगाने विविध उपाययोजनांचा आढावा घेतला आणि अधिकाऱ्यांना अनधिकृत पार्किंगला पर्याय देण्यासाठी तसेच वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी परिपूर्ण आराखडा तयार करण्याच्या सूचना दिल्या. या पाहणी दौऱ्यादरम्यान अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, शहर अभियंता संजय अग्रवाल, ट्रॅफिक सेलचे उपअभियंता रवी बागुल आणि इतर अधिकारी उपस्थित होते. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.